छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव जळगावात साजरा. भाजपा आणि महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राजेंना दिला मानाचा मुजरा. तिथीनुसार 17 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव सर्वत्र साजरा केला जातोय. जळगाव जामोद शहरात सुद्धा भाजपा आणि महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सकाळी 9 वाजता दुय्यम निबंधक कार्यालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तसेच प्रगटेश्वर नगर परिषद शाळा क्रमांक 2 समोरील शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना हार आणि पुष्पगुच्छ अर्पण करून मानवंदना दिली. जयंती उत्सव कार्यक्रमास अपर्णाताई कुटे, माधुरीताई राणे, लताताई तायडे, सुनीता महासळ, प्रमोद कुटे, माजी नगरसेवक निलेश शर्मा, भाजपा शहर अध्यक्ष कैलास पाटील, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देविदास घोपे, शिवसेना शहर प्रमुख संजय भुजबळ, शिवसेना तालुका प्रसिद्धी प्रमुख बाळू पाटील, अभिमन्यू भगत, डॉक्टर नंदू तायडे, रामा इंगळे, भगतसिंग चव्हाण, संतोष बोरसे आणि इतर भाजपा तसेच महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.